मुंबईकरांचा रेल्वे प्रवास सुखकर करण्यासाठी मध्य रेल्वेनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काही दिवसांपूर्वीच रेल्वे फेऱ्या वाढवण्याची सूचना केली होती. प्लॅटफॉर्मवर वाढती गर्दी, अनियमित लोकल, वाढते अपघात हे पाहता मध्य रेल्वेने मुंबईकरांचा प्रवास आता सुखकर करण्यासाठी वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. हे नवीन वेळापत्रक कसं असेल हे पाहूया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरा आहेत नितेश काळे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून सुटणाऱ्या लोकलमध्ये आधीच गर्दी असल्यानं लोकल dadar स्थानकात येताच त्यात चढताही येत नाही अशी तक्रार रेल्वे प्रवाशांकडून होत होती. याच तक्रारीची दखल घेऊन मध्य रेल्वेनं आता मुंबई उपनगरीय रेल्वेचं नवं वेळापत्रक आखलंय. ऑगस्ट महिन्यापासून लागू होणाऱ्या या वेळापत्रकात लोकलच्या वेळांपासूनच ते फेऱ्यांपर्यंत मोठे बदल करण्यात आले आहेत. लोकल रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याचा निर्णय मध्य रेल्वेनं घेतला आहे. ऑगस्टपासून लागू होणाऱ्या या वेळापत्रकानुसार dadar स्थानकातून दहा लोकल फेऱ्या सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. याशिवाय परळ रेल्वे स्थानकातूनही अतिरिक्त चोवीस फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे नवं वेळापत्रक लागू होईल. kalyan आणि kasaraसाठी आता dadar स्थानकातून देखील लोकल सोडण्यात येणार आहेत. त्यामुळं सी एस एम टीहून सुटणाऱ्या लोकलचा खोळंबा टाळण्यास देखील मदत होणार आहे. dadar स्थानकात सुरू केलेल्या नव्या अकरा नंबरच्या प्लॅटफॉर्मचा अधिक वापर व्हावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून सुटणाऱ्या दहा फेऱ्या dadar स्थानकांहून चालवण्यात येणार आहेत. यात पाच अप आणि पाच डाऊन लोकलचा समावेश आहे. dadar रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक आठचं रुंदीकरण झाल्यानं आता dadar हून सुटणाऱ्या चोवीस धीम्या लोकल फेऱ्या परळ स्थानकातून चालवण्याचं नियोजन आहे. सध्या परळ स्थानकातून बावीस फेऱ्या सुटत असल्यानं परळहून सुटणाऱ्या एकूण फेऱ्यांची संख्या आता सेहेचाळीस वर पोहोचणार आहे. kasara आणि कर्जत स्थानकातून येणाऱ्या लोकलमधील अनेक प्रवासी dadar ला उतरतात. तसंच dadar स्थानकातून लोकलमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. त्यामुळे dadar स्थानकातून लोकल सुरू केल्यानं सी एस एम टी ते dadar मधील रेल्वे गाड्यांचा खोळंबा टाळण्यास मदत होईल. दुसरीकडे thane स्थानकांपर्यंत धावणाऱ्या सहा लोकलचा kalyan पर्यंतचा विस्तार देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे कळवा आणि मुंब्रामधील रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. mahamtbच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.